India Gate, National War Memorial, Kargil War Memorial, Imphal आणि कोहिमा वॉर सेमेट्री, शहीद स्मारक पाटणा. संपूर्ण भारतात वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला ही स्मारकं दिसतात. ही काही फक्त पर्यटन स्थळं, दगडी कामं किंवा आर्किटेक्चरल वंडर्स नाही आहेत, तर आपल्या शूरवीरांच्या रक्ताने लिहिला गेलेला इतिहास आहे. आपल्याला हे जाणून घेणं गरजेचं आहे की ही स्मारकं बांधण्यामागचं नेमकं उद्दिष्ट काय आहे. पहिलं उद्दिष्ट म्हणजे वेगवेगळ्या युद्धात आपल्यासाठी सीमेवर लढताना ज्या सैनिकांना वीरगती प्राप्त झाली आहे त्यांच्या शौर्याला मानवंदना देणं, आणि दुसरं उद्दिष्ट म्हणजे येणाऱ्या पिढीला याच गोष्टीची जाणीव करून देणं. आपण सुरक्षित राहण्यामागे अनेकांचं बलिदान आहे, त्यांच्या कुटुंबाचा असीम त्याग आहे. आपल्या मुलांना हा इतिहास कळला पाहिजे, सैनिकांप्रती कृतज्ञता आणि आपुलकी निर्माण झाली पाहिजे. त्यामुळे ही आपली सुद्धा जबाबदारी आहे की अशा प्रकारची स्मारके आपल्या नातेवाईकांना, मित्रांना, ओळखीच्या लोकांना आपण दाखवली पाहिजेत. ह्याच अनुषंगाने Twig फाउंडेशनने महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यात वॉल ऑफ ब्रेव्ह हार्ट्स हा प्रकल्प हाती घेतला आहे. यात शहीद सैनिकांना ट्रिब्यूट देणारी एक भव्य वॉल तयार करण्यात आली आहे. एकोणीसशे बासष्ट साली झालेलं इंडो चायना युद्ध, एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तर साली झालेलं पाकिस्तानसोबतचं युद्ध, एकोणीसशे नव्याण्णव साली झालेलं कारगिल वॉर, यासोबतच Operation Blue Star, Operation Pawan, Operation Bajrang, Operation Northern, Operation Hifazat आणि आत्ता झालेलं ऑपरेशन सिंदूर अशा अनेक मोहिमांमध्ये शौर्य गाजवून युद्धात वीरमरण आलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील एक्कावन्न शूर सैनिकांना हे स्मारक समर्पित आहे. यामध्ये शहीद झालेल्या प्रत्येक सैनिकाचं नाव, त्यांची मोहीम, गाव, त्यांनी लढलेलं युद्ध अशी सगळी माहिती कोरण्यात आली आहे. मित्रांनो, दरवर्षी आपण मोठ्या उत्साहात आपला स्वातंत्र्य दिन साजरा करतो, पण या सगळ्यात ज्यांच्यामुळे आपलं हे स्वातंत्र्य अबाधित आहे त्यांचं स्मरण करणं, त्यांना नमन करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. नगरच्या जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयात तयार झालेलं हे स्मारक इथून पुढच्या पिढ्यांनाही या शौर्याची आठवण करून देत राहील, आपल्या आर्मीत भरती होण्यासाठी त्यांना प्रेरणा देईल, याची Twig फाउंडेशनला खात्री आहे. तुम्ही जर अहिल्यानगरमध्ये राहत असाल किंवा कधी नगरमध्ये आलात तर या स्मारकाला नक्की भेट द्या.